मराठ्यांच्या अन्नात माती कालवणारा तो वेल्डिंगवाला सोलापूरमधून निवडणूक लढवणार आहे. आणि मित्रांनो, मला तुम्हाला सांगणं आहे की जर तुम्ही खास मराठ्याच्या पोटचे असले ना तर त्या वेल्डिंगवाल्याला नाही बोच्यावर पाडलं ना तर मराठ्याची नाज, नाव, जात सांगू नका. अरे त्याला निवडणुकीला उभं करतंय कोण, त्याच्या मागं हात कोणाचा आहे हे आधी ध्यानात घ्या. हे जो कावा आहे ना हा भयान कावा आहे. तुम्हाला एका हाताना द्यायचं आणि एका हाताना हिसकून घ्यायचं. पंक्तीला जेवायला बोलवायचं पण पंक्तीत जेवायला बसल्यानंतर न वाढताच हुसकून लावायचं. हा जी नीती आहे ना ही भयानक आहे, ही कपट नीती आहे. त्याच्यामुळं अशा वेल्डिंगवाल्याला बोच्यावर पाडायचं आणि नाही पाडलं नाव सांगायचं नाही. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, तुम्ही आता ऐकलंच तो बिल्डिंगवाला ज्याने मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली, असा तो हरामखोर बिल्डिंगवाला तो आता लोकसभेची निवडणूक लढवणार आहे. आणि मला एक सांगा, तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहे पण कोणत्या पक्षाकडून लढवणार आहे? आता लोकसभेच्या निवडणुका तर मराठे पण लढवणार आहे, पण कोणत्याही पक्षाकडून नाही लढवणार, अपक्ष फॉर्म भरणार आहेत. आणि तो वेल्डिंगवाला सोलापूरमधून निवडणुकीला उभा राहायचं म्हणतोय. तुम्ही त्याची पेपरची बातमीसुद्धा ऐकली असन, वाचली असन का तो सोलापूरमधून निवडणुकीला उभं राहू राहिला, याचा अर्थ काय होतो? आणि तो जर निवडणुकीला उभा राहतोय तर त्याच्या पाठीमागं हात कोणाचा आहे ध्यानात घ्या तुम्ही. आणि हा तोच हात आहे, हा तोच हात आहे ज्या हाताने आंतरवाली सराटीमध्ये गोळीबार करायचं सांगितलं. हा तोच हात आहे ज्याने जरांगे पाटलांना अटक करण्याचं सांगितलं. आणि हा तोच हात आहे ज्याने शेतकऱ्यांसाठी एकही योजना राबवली नाही. ध्यानात घ्या तुम्ही. आणि महाराष्ट्रात, देशात लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये जर तुम्हाला उपोषण करायचं आहे, आंदोलन करायचं आहे तर त्याला आडकाठी आणता येत नाही. ध्यानात घ्या तुम्ही. आता तर मी नवीनच ऐकलं, जरांगे पाटलांचं आंदोलन ज्यावेळेस मुंबईला चालले होते ते त्यावेळेस वाशीमधून जाताना लोणावळ्याच्या तिथं त्यांच्यावर आत्ताशी केस दाखल झाली. कशाची? रात्री साऊंड वाजवले म्हणे, रात्री. आणि या आरामखोरांच्या सभा रात्री बारा बारा वाजता होत्या.
हं? यांचे म- तमाशाच्या तालावरचे गाणे रात्री बारा बारा वाजता चालतेत, ते चालतं. हं? दवाखान्याच्या शेजारी यांचे डीजेचे मोठमोठे दुकानं चालतात यांना. त्यावेळेस या दवाखान्यातल्या पेशंटला त्रास नाही होत का? हं? तिथं दवाखान्यात आमचं पेशंट राहत नाही का? इतके तर हे आरामखोर लोक आहेत. यांना फक्त पाहिजे काय माहिती आहे का तुम्हाला? यांना फक्त प्रसिद्धी आणि दुसऱ्याचं चांगलं चाललेलं कसं फोडता येईल. यांनी माणसं फोडायचे प्रयत्न केले, आरक्षणात आडवं येऊन माणसं फोडायचा प्रयत्न केला, वाट लावायचं काम केलं आपली. पण त्यांच्याच वाटेवर जाऊन त्यांची वाट लावल्याशिवाय आपण परत आपल्या वाटेवर यायचं नाही. हा बी एक इतिहास आहे बरं का, ध्यानात राहून द्या. आणि हा मराठा आहे, मरा लेकिन पिछे नाही हटा. तेव्हा आता माझी तुम्हाला एका सगळ्यांना विनंती आहे का ह्या वेल्डिंगवाल्याला ढोंगाडावर जर पाडलं नाही ना तर आपण कुणीच मराठ्याचं नाव नाही सांगायचं, ध्यानात राहून द्या. आता आपण प्रत्येक ठिकाणी फॉर्म भरणार आहे निवडणुकीसाठी, सगळ्यांनी भरा. जिथं जिथं मतदारसंघ आरक्षित आहे त्यांना माफ करा, आमचा मतदारसंघ आरक्षित आहे, आम्ही काहीच करू शकत नाही. तिथं आरक्षण पडलेलं आहे तर मराठ्याचा फॉर्म चालनच कसं काय? तर जिथं चालणार नाही तिथं माफ करा, पण जिथं चालणार आहे तिथं मात्र शंभर टक्के फॉर्म भरा, ध्यानात घ्या. आणि अजून एक सांगतो, नगरमध्ये आमच्या मतदारसंघात शिर्डीच्या जर कोणी आरक्षणामधला फॉर्म भरणार असला ना तर त्याचं निम्म डिप निम्म डिपॉझिट भरायची जबाबदारी माझी. त्याचं निम्म डिपॉझिट आपण भरू, फक्त त्यांनी माघार नाही घेतली पाहिजे, बरोबर आहे का नाही? तर असो, आपल्याला फक्त एका यांना दाखवून द्यायचं आहे का मराठा काय चीज आहे. कारण ह्योच बोलला होता, ज्याचा ह्या वेल्डिंगवाल्याच्या पाठीवरती हात आहे ना तोच बोलला होता का त्याचा डी एन ए ओबीसीचा आहे. आमची दुश्मनी, आमचा वाईटपणा ओबीसी बरोबर नाहीच नाहीच. ओबीसी आमचे, आम्ही ओबीसींचे, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? कारण ओबीसीच्या लग्नात लोक जेवायला बसल्यानंतर वाढणारा मराठा समाज आहे आणि मराठ्याच्या लग्नात लोक जेवायला बसल्यानंतर वाढणारा ओबीसी समाज आहे. आमचेच आहेत सगळे, आम्ही एकच आहे, आमच्यात फूट पाडू नका. आणि जो फूट पाडायला जाईन त्याचा कायमचा बंदोबस्त केला जाईल, ध्यानात राहून दे. जरांगे पाटील एवढं आंदोलन केलं त्यांनी, कशासाठी? मराठा समाजाला ओबीसीत जाण्यासाठी. मला त्यांची एक क्लिप दाखवा की जरांगे पाटलांनी ओबीसी समाजाला नाव ठेवलं.
एक दाखवा एक की ओबीसी समाजाबद्दल वाईट बोलले, एकही सापडणार नाही तुम्हाला, कारण जरांगे पाटील बोललेच नाही. हां, काही नेते बरळले, काही नेते बरळले, मराठ्यांच्या दाढ्या करू नका. एक तर म्हणे आमच्या हातात कोयतं हे कोयतं, हा <laughs> तो हातात कोयते ना, आमचे हात काय डोंगात गेले का मग बुरट्या? बरोबर आहे की नाही? जाऊन द्या, अशा घाणींचा विषय बी नाही घ्यायचा जास्त आणि काहीच करायचं नाही. फक्त ओबीसी आणि मराठा एक आहे, एकच राहणार. बरोबर आहे की नाही? इथून पुढं पण आणि कायमच समाज तुम्हाला एका जीवाना राहून देणार नाही. आपल्याला एका जीवाना राहायचं आहे. आणि ह्या वेल्डिंगवाल्याच्या पाठीमागं हात कोणाचा आहे हे बघा, कारण तोच खरा कपटनीतीचा बादशाह आहे, दुसऱ्याचे घरं फोडणारा माणूस आहे. ध्यानात घ्या तुम्ही. आता जरांगे पाटलांनी आंदोलन आता थोडं मोठं करायचं आहे, म्हणजे नऊशे एकरवरती सभा घ्यायची आहे. ध्यानात घ्या तुम्ही, बरोबर आहे की नाही? साहेब साहेब तुम्हाला तुमच्या आईवरून बोलल्यानंतर इतका राग येतो, नुसतं बोलल्यानंतर, पण इथं आमच्या आईचे डोके फोडले, आमच्या बहिणींचे कुंकू पुसले गेले, आम्हाला किती राग येत असं नो? ठीक आहे, तुम्हाला नुसती शिवी दिली तर राग आला, पण आमचं काय मग साहेब तुम्ही सांगा ना. हं? पण एकच सांगतो तुम्हाला, तुम्ही ना काय जे असन ते समोरासमोर येऊन लढा, कायद्यानं होऊन द्या, समोरासमोर या, इथं छातीवर वार करा मराठ्यांच्या, पण मराठ्यांच्या पाठीत वार करू नका. बरोबर आहे का नाही? कारण तुम्हाला सांगतो मी, मराठा समाज आहे ना हा कायम सहनशील म्हणून राहिलेला आहे, कायम. आणि तुम्ही त्या हरामखोर <clears throat> तो वेल्डिंगवाला, तो बारसकर, ती संगीता वानखेडे यांच्यावर विश्वास ठेवता, आणि जो माणूस लेकराबाळांच्या भविष्यासाठी स्वतः उपाशी राहतोय तो तुम्हाला म्हणला का तुम्ही उपाशी राहा? म्हणला का? अजिबात नाही म्हणला. तो तुम्हाला म्हणला का का मला एवढे पैसे द्या? तुम्ही पैसे देऊन आमदार फोडू शकता, खासदार फोडू शकता, पण तुम्ही पैसे देऊन जरांगे पाटील फोडू शकत नाही, जरांगे पाटील विकत घेऊ शकत नाही. ध्यानात घ्या तुम्ही. तुम्ही फक्त आमदार खासदारच फोडू शकता आणि ते फुटणारे भाडखाऊ आहेत, ते भुरटे आहेत, ते फुटणार.
जो खानदानी राहतो का मराठा, तो कधीच फुटत नसतो. आणि जरांगे पाटलांनी जो लढा चालू केलेला आहे, हा लढा गरजवंत मराठ्यांचा आहे. ज्यांना गरज आहे का तेच या लढ्यात येत. मग जर जरांगे पाटलांच्या पाठीमागे एवढे लोक गोळा होऊ राहिले, हे सगळेच गरजवंत आहेत, बरोबर आहे की नाही? माझं आहे का तुम्हाला झालं, तुमच्या त्या बिल्डिंगवाल्याला झालं, ते तो तो किरकोळ येतो, तो फक्त प्यादा आहे तुमचा. माझं त्या कोकणातल्या नेपाळ्याला, कोंबडी चोराला ओपन चॅलेंज आहे की तुमच्या जर जीमध्ये दम असन तर तू, तुझा बाप आणि तुझा भाऊ असे तुम्ही तिघं एकत्र येऊन जरांगे पाटलांच्या सभेच्या निम्मे, सॉरी चाराने टक्के, पंचवीस टक्के फक्त लोक जमा करून दाखवा सगळ्या समाजाचे, मराठा सोडून. किंवा तुम्हाला लयच मराठा असल्याचा गर्व आहे, मान आहे, माज आहे ना, तर तुम्ही मराठ्याचेच, फक्त मराठ्याचेच तेवढे लोक गोळा करून दाखवा. आपण तुम्हाला चॅलेंज देऊ. मी तुम्हाला सांगतो, ह्या आंदोलनातून मी माघार घेईन जर तुमच्या मागे तेवढे मराठा समाज गोळा झाला तर. कारण आम्हाला माहिती आहे हा गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि ह्या गरजवंत माणसाच्याच पाठीमागे उभा राहणार आहे. तुमच्यासारख्या धनदांडग्या, काय म्हणते त्याला, भिकार चोट माणसाच्या पाठीमागे उभा नाही राहणार. कारण हा खानदानी मराठा आहे, हा गरजवंत मराठा आहे. याला कळतं की आत्तापर्यंत आपण ज्यांच्या सतरंजा उचलल्या त्यांनी आपल्याला आज सतरंजीत घालून धोपाट्या घातल्यात, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही एक ध्यानात घ्या, हबा ही गोष्ट सरकारला पूर्ण माहिती, ही गोष्ट विरोधकांना सुद्धा शंभर टक्के माहिती आहे की मराठे हे कुणबीतून आरक्षणाला पात्र आहेत, पण यांचे तोंड शिवले गेलेले आहेत, यांचे लागे बंद आहेत, यांचे सगळे सोयरे आहेत ते. आपण आरक्षण कोणाचं मागतो? सगळे सोयऱ्यांसाठी मागू राहिलो, पण यांचं सगळं जांगडगुत्त आहे. विरोधातले आणि सत्तेतले दोघेही मादरचोत लोक आहेत, ते आपल्याला आरक्षण देत नाहीत. कारण त्यांना माहिती आहे यांना जर आरक्षण दिलं तर हे लोक आपल्या मागं पळणार नाहीत, बरोबर आहे की नाही? आणि मराठ्यांचं वाटुळच राजकारणाने केलं, मराठ्यांचं वाटुळच फुगिरीनं केलं, मराठ्यांच्या भोकंडी पाटीलकी बसली, मराठ्यांचं वाटुळं बांधावरच्या भांडणाने केलं. ध्यानात घ्या तुम्ही, बोलणं कडू आहे पण खरं आहे. मला आहे ना ते बाकीच्या लोकांसारखं ताकाला जाऊन गाडगं लपवायचं काम जमत नाही. मी जे असन ते स्पष्ट बोलतो. आपलं इंजेक्शन आहे ना, होईन त्रास पण गुण हमखास. ते तिकडं दंडात राहतं का कुणीकडे जातं ते नाही घेणं मला, घेणार म्हणजे देणार, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर माझे व्हिडिओ पहिल्यापासून पाहत असले ना तर तुम्हाला माहीत असन का मी जे व्हिडिओ बनवतो हे अन्याय आणि अत्याचार सहन करणाऱ्या लोकांच्या बाजूनं बनवतो. ध्यानात घ्या तुम्ही. मराठ्यांनी फक्त आरक्षण मागितलं हक्काचं. आता बरेच जण ती संगीता वानखेडे, तिच्याबद्दल मी जास्त बोललोच नाही कधीच, कारण परस्त्री माते समान आणि ताई बाई म्हणून आपण आई असं म्हणून आपण जगतो. आपण काय म्हणतो, ओ मावशी, ओ ताई, ओ अक्का असंच म्हणतो का नाही? ती संस्कृती आहे आपली. पण ही बाई, तिला बाईच म्हणणार, ही बाई बाई नावाला कलंक आहे. कारण या महाराष्ट्रात बरेच लोक कलंक आहेत, काही काही पदाला कलंक आहेत, काही काही नावाला कलंक आहेत, बरोबर आहे की नाही? आणि काही काही आडनावाला सुद्धा कलंक आहेत, ध्यानात घ्या तुम्ही. मग ती बाई पैसा भेटल्यानंतर तुमची भाषा कशी बदलती? ज्या वेळेस तुम्ही तुम्ही तुमच्या तोंडाने सांगता, मी तर काय तिला कधी आंदोलनात पाहिलं नाही, जरांगे पाटलांबरोबर कधी पाहिलंच नाही, पण ती तिच्या तोंडाने काय सांगती की मी आरक्षणाच्या बाजूने आहे. आधी ती त्या भाजीपाल्यावाल्या नेत्याला काय काय बोलली, अरे तू ढवळा झाला ना खालून वरून, या भाषेत बोलली. जो माणूस बापाच्या वयाचा आहे, मी एवढे व्हिडिओ बनवले पण मी त्या माणसाबद्दल एक शब्दही बोललो नाही, कारण मला त्या माणसाचा अभिमान एका गोष्टीसाठी आहे, राग येतो पण मला त्या माणसाचा अभिमान एका गोष्टीसाठी आहे का तो त्याच्या समाजाच्या पाठीमागं उभा राहिला. आपल्या समाजातले भाडखाऊ लोक आपल्या समाजाच्या पाठीमागं उभा नाही राहिले, त्याच्यामुळं आपल्या समाजाचं वाटोळं झालं, बरोबर आहे ना? ही गोष्ट ध्यानात घ्या. कोणालाही बळच टार्गेट मी कधीच करीत नाही, आणि मी जर कोणाला टार्गेट केलं ना त्याला पळता भुई थोडी होती, असू द्या. तर हे लोक, तो बारसकर काय म्हणले जरांगे पाटील त्याला, हातीद गेला, हा म्हणला का मी तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो. आता महाराज याला सांगायला आले होते का? याच्यावर विनयभंगाचे गुन्हे आहेत, ह्यो भिशीचे पैसे बुडून पळालेला माणूस, आणि तुकाराम महाराज याच्या याच याच्याकडे आदेश दिला का तुकाराम महाराजांनी, याच्याकडे निरोप दिला का? हा, इथं लोक देवदेव करून मारायला लागले, त्यांच्या सपनात देव येईना, आणि या भाड्याकडं निरोप दिला का महाराजांनी, तुकाराम महाराजांनी? हम्म बाराचा बारसकर.
बरोबर आहे की नाही? आता तो दुसरा तो खुळे का कोण तो तो पार मार जरांगे पाटलांसोबत कोपर्डीच्या घटनेपासून आहे. याच्या आधीच्या त्याच्या बाईट ऐका, तो म्हणतो का आम्हाला सगळ्यांना साथ दिली पाटलांनी, जोपर्यंत हे जेलमध्ये होते तोपर्यंत पाटील स्वतःच्या घरी गेले नाही, असं तो जरांगे पाटील. आणि हे अचानक कसं काय माणसं बदलली? तर यांच्या मागं तोच अदृश्य हात आहे त्याची मी सुरुवात केली होती. मी कुठं गेलो तुम्हाला आहे त्याच मुद्द्यावर आणून सोडणं. तोच माणूस आहे हा ज्याने तो बिल्डिंगवाला आता सोलापुरात उभा करायचा आहे, ध्यानात घ्या तुम्ही. मग तो बिल्डिंगवाला जर ह्या कपटनीतीवाल्याला काय म्हणतो का I love you, श्रद्धेय, याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ काय होतो का तो जे याचा वेल्डिंगवाल्याचा श्रद्धेय आहे तो आरक्षण देऊ राहिला म्हणतो, त्याचा डी एन ए ओबीसीचा आहे म्हणतो. म्हणजे तुमची गरज आहे का मराठ्यांनो त्याला? ज्या माणसाचा डी एन ए ओबीसीचा आहे त्याला तुमची काय झाटभर गरज नाही राहिली ना. तो त्याच्या तोंडाने म्हणतो की मराठांशिवाय मराठा आरक्षणाचा निवडणुकीवरती परिणाम नाही होणार, म्हणजे तुम्हाला खिचगिनतीत धरतो का तो? मग तुम्ही काय मी काय ही दाखवून द्यायची वेळ घोडा मैदान जवळ आलेलं आहे, बरोबर आहे की नाही? किती दिवस राहिले आता? एक दोन चार महिने आचारसंहिता लागणच आता. त्याच्या आत जरांगे पाटलांना नऊशे एकरवरती सभा घ्यायची. आणि माझे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, मी ते येणार, मी सभेला येणार, तुम्ही सुद्धा यायचं. तारीख फिक्स होऊन द्या, जाऊन आपण सगळे. नऊशे एकर कसं भरवायचं? नऊशे एकर नाही, मग तुम्ही विचार करा, ज्या माणसाच्या मालमत्ता, ज्या माणसाची इस्टेट कोटीत आहे, कोटीत, तो एक एकरावर सभा घेतो, त्याची लायकीच तेवढी. ज्या माणसाचे इतके भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्या माणसावर, तो एक एकरावर सभा घेतो. आणि ज्या माणसाच्या घरावर तेरा पत्रे आहेत, ज्या माणसाकडे दीड दोन एकर जमीन आहे, तो माणूस नऊशे एकरावर सभा घेतो. तुमच्या ध्यानात आलं का? म्हणजे मराठा समाजाला आता कळलेलं आहे का आपल्यासाठी कोण लढू राहिलं. त्या भाजीपाल्यावाल्याला कोणी मतदान केलं हो? मराठ्यांनीच केलं ना. का मराठा नाही ते त्या त्या मतदारसंघात मराठा नाही का? आहे ना. म्हणजे तुमचं मतदान घेऊन बर आता जे पक्ष फोडून काही गद्दार फुटलेत, दुसऱ्या पक्षात गेले, आता ते गद्दार बिद्दार त्याचं आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण समजा हे गद्दार फुटलेत, दुसऱ्या पक्षात गेलेत, तर मुद्दा पहा. तर ह्या गद्दारांना आपण तो पक्ष म्हणून मतदान केलं होतं ना, मग यांनी तुम्हाला विचारलं का पक्ष सोडायच्या टायमाला का भाऊ आम्ही पक्ष सोडू राहिलो आता? अहो एक गपचीप गुवाहाटीला गेले, तुम्हाला विचारलं नाही, बरोबर आहे का नाही? एक गोष्ट ध्यानात घ्या, सी ए सारखा कायदा एका रात्रीत मंजूर होऊ शकतो, फक्त मराठा आरक्षणाचा अध्यादेश एका रात्रीत नाही निघू शकत, कारण तो द्यायचा नाही, त्याला दम लागतो गांडीत. ध्यानात घ्या तुम्ही. मी जर चुकीचं बोलत असलो ना, यायला तुमच्या पायातली चप्पल काढा आणि मा तोंड फोडावं, बरोबर आहे की नाही भावांनो बहिणी? असू द्या, व्हिडिओ लईच मोठा होतो, मी आता थोडं थांबतो आणि उद्या आपण याच्यावरती अजून स्पष्ट शब्दात बोलू, बरोबर आहे की नाही? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.